Shri Swami Samarth सर्वांना. कसे आहेत? मजेत? आज आपण मुलांसाठी छान आणि हेल्दी नाश्ता बनवणार आहे. आपण बाहेरचे पडिकाचे जे kurkure खातो त्याच्यामध्ये मैदा यूज केलेला असतो, ते मुलांसाठी बिलकुलही चांगलं नाही आहे. आज आपण तांदूळाच्या पिठाचे kurkure बनवणार आहे मुलांसाठी. तुम्ही बघू शकताय किती क्रिस्पी आहे. चला, याला बनवायला बिलकुलही टाईम लागणार नाही. चला मी तुम्हाला दाखवते. इथं पहिले पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकताय पाणीमध्ये एक चमच्यासारखं मीठ टाकायचं आहे, थोडं जिरं टाकायचं आहे. इथं मी एक वाटीसारखं तांदूळाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटीसारखं बेसन घ्यायचं आहे. त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय पाणी गरम झालंय. आता आपण जे पीठ मिक्स केलं होतं ते पाण्यामध्ये टाकून छान असं आपण हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकताय इथं 2 ते 3 मिनिटं आपण बाफायला ठेवायचं आहे पीठ. इथं आपण खोलून बघून घ्यायचं आहे. आता आपण पिठाला एक वाटक्यामध्ये छान असं काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय हाताला आपण थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि छान असं हे बघा पीठ मळतो तसं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय पीठ मळतो तसं छान असं मळून घेतलेलं आहे. हे बघा बिलकुल पण हाताला चिपकत नाहीये आपलं पीठ. आता आपण छान असे कुरकुरेच्या शेपमध्ये बनवून घ्यायचं आहे. तेल गरम करायला ठेवते आहे. तुम्ही बघू शकते आपण थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि त्याला छान असा कुरकुरेचा शेप देऊन द्यायचा आहे. असे बनवून बनवून आपण ठेवायचे. नंतर आपलं तेल गरम झाल्यानंतर आपण छान असं तेलात त्याला तळून घ्यायचं आहे. बघू शकताय मी असे बनवून तयार केले आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण तेलामध्ये त्याला फ्राय करायला टाकायचं आहे. तुम्ही बघू शकताय आपले छान असे kurkure किती छान ब्राऊन झाले आहे. त्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. बघा किती छान असा आवाज येतोय क्रिस्पी. बघू शकते आपले छान असे क्रिस्पी kurkure रेडी झाले आहे. आता आपण वरतून पेरी पेरी मसाला टाकायचा आहे. तुम्ही बघू शकताय तुम्ही इथं जर पेरी पेरी मसाला नसेल तर तुम्ही इथं चाट मसाला पण टाकू शकता. आणि छान असं बघू शकताय तुम्ही, मिक्स करून घ्या. तुम्ही बघू शकताय इथं आपले हेल्दी kurkure मुलांसाठी रेडी झाले आहे. आज मुलं खूप खुश होणार आहेत. तुम्ही बघू शकताय किती छान झालेले आहे आपले kurkure. चला, असंच व्हिडिओ बघायसाठी माझा Swami Samarth चॅनलमध्ये तुम्ही सपोर्ट करा आणि आपण नेक्स्ट व्हिडिओला भेटूया.